वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण हरिपाठातील पुढचा अभंग, आठवा अभंग अभ्यासासाठी घेणार आहोत. आत्तापर्यंत आपण पाहिले की माऊलींनी आपल्याला नामजपाचे महत्त्व सांगितलेले आहे. सगळ्या साधनेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या साधना असतात, त्यामध्ये नामजप, नामधारण करणे, सतत नामजप करणे, त्या अनुसंधानात राहणे, मनाचे विकार कमी करणे, हे सगळं जे आहे हे नामजपामुळेच शक्य आहे, ज्यामुळे भगवत प्राप्ती होते. आपल्या आयुष्याचं जे ध्येय आहे हे परमेश्वर प्राप्ती असणं हे गरजेचं आहे, हे आतापर्यंत आपल्याला समजलेलं आहे. आता बघूया पुढे काय म्हणतात. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. आता बघा, आतापर्यंत माऊली काय म्हणत होते की देह मन बुद्धी याच्या पलीकडे जो आत्मा आहे तो मी आहे, बरोबर. मग इथे काय म्हणतायत की मनोमार्ग गती. मग आता जर आपण म्हणतोय की मन म्हणजे मी नाही, मनाच्या पलीकडे जो आत्मा आहे तो मी आहे, पण मग इथे मनोमार्ग गती असं का आलेलं आहे? मनाच्या मार्गाने ती गती मिळणार आहे असं का बरं आलेलं आहे? समजून घेऊया. आता आपण मागच्याच अभंगात बघितलं की देह मन बुद्धी, जेव्हा आपण जन्माला येतो किंवा परमेश्वर आपल्याला जन्माला घालतो तेव्हा आपल्याला आत्म्यासोबत देह मन बुद्धी येते, ते जडत्व प्राप्त होतं शरीराचं, ज्यामुळे आपण पृथ्वी तलावर येऊ शकतो. मग आता या देह मन बुद्धीच्या पलीकडे आपला परमात्म्याचा अंश आपल्यामध्ये आहे, आपण आहोत, हे सगळं बरोबर आहे. पण आता या मानवी शरीरातून आपल्याला जर दैवी चमत्कार किंवा दैवाशी कनेक्ट जर व्हायचं असेल तर आपण शरीराने होऊ शकतो का? आपण शरीराने त्याला भेटू शकतो का? तर नाही भेटू शकत. बुद्धीने भेटू शकतो का? तर नाही भेटू शकत. पण मनामध्ये ती ताकद आहे, मनामध्ये ती शक्ती आहे की ज्यामुळे आपण जर आपण मन शांत केलं, निर्मळ केलं, अंतर्मन हा एक शब्द आपण वापरतो नेहमी, की आपलं मन कायम बहिर्रूपी असतं. बहिर्रूपी म्हणजे काय की मन सारखं बाहेरच्या गोष्टींबद्दल विचार करत असते की आपल्याला काय दिसते, काय कानावर पडते, काय, हे सगळं आहे. पण जर आपण नियमाने, म्हणजे जर आपण ठरवून त्याला जर योग्य मार्गाला लावलं मनाला, तर आपण अंतर्मन, अंतचक्षू, बरेच शब्द आहेत याबद्दल, अंतचक्षू आहे, अंतर्मन आहे. आपण जर आतमध्ये वळवलं तर मात्र आपल्याला वेगळी अनुभूती मिळू शकते. आपण दैवाचा साक्षात्कार होऊ शकतो असं म्हणू शकतो. दैवी साक्षात्कार. दैवी साक्षात्कार म्हणजे काय, तर एक आपण असं म्हणतो ना की मनाची गती काय आहे, तर क्षणार्धात आपलं मन एका ठिकाणी असतं तर क्षणार्धात दुसरीकडे असतं, अजून पुढच्या क्षणाला अजून भलतीकडेच असतं, म्हणजे ते कुठेही जाऊ शकतं. तर तसंच आपण ध्यान केलं, नामजप केला, मन निर्मळ ठेवलं, शांत ठेवलं, तर संतांच्या संगतीमुळे, सज्जनांच्या, सद्गुरूंच्या आशीर्वादामुळे आणि संतांच्या संगतीमुळे आपल्याला अशी स्टेट, अशी स्थितीला आपण जाऊ शकतो की जिथे आपल्या मनाने आपण देवाला कनेक्ट करू शकतो किंवा त्या चिद आकाशात आपलं मन ठेवू शकतो. तुकोबा महाराज काय म्हणतात की याची देही याची डोळा आपल्याला त्याचं दर्शन होतं, की आपल्याला कुठे जायला लागत नाही. आनंदाचे डोही आनंद तरंग. तर हे जे सगळं आहे सच्चिद आनंद आहे, हे जे अनुभव त्यांनी वेगळ्या वेगळ्या ह्याच्यात सांगितलेले आहे की याची देही याची डोळा आपल्याला त्याचा साक्षात्कार होतो. आणि ते जेव्हा होतं तेव्हा आनंद तरंग उमटतात. आपलंच आपल्याला समजायला लागतं की आपण डोळे बंद केले, अनुसंधान झालं की ते आकाश सच्चिद आकाश दिसतं, ज्यामध्ये आपल्याला जो काही विग्रह असेल तो समोर दिसायला लागतो. हे हळूहळू होणार आहे, एका दिवसात होणार नाहीये. पण हे सगळं करण्यासाठी आपल्याला कोण आवश्यक आहे, तर मन आवश्यक आहे. पण नुसतं मनाने आज ठरवलं आज आता आपल्याला दैवी साक्षात्कार होणार आहे, तर नाही होणार. मनाला वळवायला लागतं, बहिर्मुख मनाला अंतर्मुख करून ध्यानाने, नामजपाने, विवेकाने आपल्या मनाचे जे विकार आहेत ते जेव्हा आपण हळूहळू वेगळे करू तेव्हा याच मनाच्या मार्गाने आपल्याला भगवत प्राप्ती होऊ शकते असं माऊली म्हणतात. संतांचे संगती, याच्यामध्ये संतांची संगत गरजेची आहे. मनोमार्ग गती, मनाची गती आवश्यक आहे. आकळावा श्रीपती येणे पंथे, आणि जेव्हा हे दोन्ही होईल तेव्हा या मार्गावर तुम्हाला श्रीपती येणे पंथे, या मार्गावर श्रीपती हा तुम्हाला दिसणार आहे, हा तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, पुढची ओवी बघूया. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप.
रामकृष्ण वाचा म्हणजे वाचेमध्ये आपल्या रामकृष्ण आहे म्हणजे काय, आपण नामजप घेतो आहोत. आपण नेहमी श्रीराम जय श्रीराम जय राम जय जय राम घेतलं, जय श्रीराम घेतलं, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हटलं, किंवा अजून कुठला दुसरा ओम गम गणपते म्हटलं, किंवा काहीही तुम्हाला जे काही हवं ते म्हटलं तरी चालेल. त्या सगळ्याचा जो अंत आहे तो रामकृष्णमध्येच आहे. त्यामुळे रामकृष्ण वाचा म्हणजे तुम्ही वाचेमध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या वाणीमध्ये रामकृष्ण ठेवलं आणि भाव हा जीवाचा, हा भाव आणला की हा जीवाचा भाव आहे. तर आत्मा जो शिवाचा रामजप, असा रामजप करणं म्हणजेच हे आत्म्याचं आणि शिवाचं प्रतिबिंब आहे. आपण थोडं समजून घेऊया, हे थोडासा अवघड आहे हा अभंग समजून घ्यायला. तर आत्मा जो शिवाचा रामजप, शिव म्हणजे काय आणि जीव म्हणजे काय हे आपण समजूया. तर जीव आणि शिव, तर जे आत्मा आपल्यामध्ये आहे, जो प्युअरेस्ट फॉर्म आहे, जो सगळ्यात शुद्ध गोष्ट आहे आपल्यामध्ये, जी परमात्म्याचा अंश आहे, तो आहे आत्मा. आणि त्याच्यावर म्हणजे आवरणं आलेली आहेत की ह्या आत्म्याचं काय आहे, म्हणजे आपली जी पास्ट कर्म असतील, आपली जी पूर्वीच्या जन्माजन्मांतरीची जी कर्म असतील, जी मेमरी असेल, त्याचं जे आवरण आपल्यावर आहे तो त्या आत्मा जो पूर्ण म्हणजे जो प्युअर फॉर्म आहे तो शिव आहे आणि त्याचं जे प्रतिबिंब पडलेलं आहे आपल्याच आतमध्ये त्याला जीव असं म्हणतात. असं आपल्या मराठीमध्ये बोलायची पद्धतीने माझ्या जीवाला खूप त्रास झाला. तर तो जीव म्हणजे काय, तर तो शिवाचंच प्रतिबिंब आहे. शिव आणि जीव, शिव म्हणजे आपला आत्मा जो प्युअरेस्ट फॉर्म मध्ये आहे, त्याला काहीच नाही, ते काहीच नाही म्हणजे की आपलं असं म्हणजे व्यक्ती पर व्यक्ती असं त्याला काही जोडलेलं नाही, तो एकदम शुद्ध परमात्म्याचा अंश आहे, त्याला आत्मा म्हणायचं. आणि शिव, आणि तो झाला शिव. आणि जीव म्हणजे काय, तर आपल्यामध्ये त्याचं प्रतिबिंब पडलेलं आहे. जेव्हा आपला देह घडला, जेव्हा आपली बॉडी बनली आईच्या पोटामध्ये, तेव्हा आपले जे जे काही पास्ट कर्म आहेत त्या सगळ्याची एक नोंद घेऊन तो आला, त्याचं प्रतिबिंब पडलं, त्याचा साचा बनला असं आपण म्हणू शकतो, त्याला शिव असं म्हणतात. सॉरी, त्याला जीव असं म्हणतात. म्हणजे जो प्युअरेस्ट फॉर्म आहे तो शिव, ज्याच्या साचा बनलेला आहे त्या त्या व्यक्तीच्या आत्म्याचं जे प्रतिबिंब आहे त्याला म्हणायचं जीव. तर आता इथे माऊली काय म्हणतायत की आत्मा जो शिवाचा रामजप, त्या शिवाचा, त्या आत्म्याचा काय आहे, तर रामजप होणे हाच त्या शिवाचा आत्मा आहे. आता आपण आत्ताच बघितलं शिव म्हणजे काय, तर आत्मा. त्यामुळे त्याचा जो काही मुख्य भाग आहे तो रामजप आहे. रामजप म्हणजे काय, तर नामस्मरण. तर पुन्हा पुन्हा माऊली तेच सांगतायत की तुम्ही संतांची संगती करा, मनाला योग्य मार्गावर आणा, सगळे विकार नाहीसे करा मनाचे, म्हणजे त्या मार्गावर कोण भेटणार आहे, श्रीपती भेटणार आहे. पुढच्या ओवीमध्ये काय म्हणतात, रामकृष्ण वाचा, की तुम्ही तुमच्या वाणीमध्ये तुमच्या नामस्मरणामध्ये रामकृष्णाला ठेवा. हा भाव हा जीवाचा, तो भावमय करा. परत परत हे ते अधोरेखित करतायत की भाव असणं महत्वाचं आहे. आपण नुसतं नामजप करणं महत्वाचं नाही, नाम घ्यायचंच आहे पण ते भावासकट घ्यायचं आहे. आपल्यामध्ये ती आर्तता आली पाहिजे भगवंताप्रती, ती आली तर आत्मा जो शिवाचा रामजप आहे. त्यामुळे जो शिव आहे आपल्यामध्ये त्याचा जो आत्मा आहे त्याचं पण जे मूळ स्वरूप आहे ते सुद्धा रामजपच आहे. त्यामुळे सगळ्याचं जर मूळ काही आहे तर ते भगवंताच्या नामात आहे असंच माऊली म्हणतात. तर पुढे बघूया. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. आता हे आपण थोडं अजून खोलात जाणार आहोत. एक तत्व नाम की जर हे सगळं करण्यासाठी कुठलं तत्व असेल तर ते एकच तत्व आहे जे नामतत्व आहे. त्यामुळे ते जे नाम आहे, भगवंताचं जे नाम आहे तेच सगळीकडे आहे, त्याच्यातच आनंद आहे, त्याच्यातच सगळं विश्व भरून राहिलेलं आहे. त्यामुळे माऊली काय म्हणतात, एकतत्व नाम साधिती साधन. ते एकच नाव जर तुम्ही घेतलं तर त्यामुळे सगळी साधना होणार आहे, ते सगळं साधणार आहे. कशाने, तर त्या एकाच तत्वाने. कुठल्या तत्वाने, नामाच्या तत्वाने. त्यामुळे एकतत्व नाम साधिती साधन. पुढची ओळ खूप महत्वाची, द्वैताचे बंधन न बाधिजे. आता द्वैत म्हणजे काय, अद्वैत म्हणजे काय, तर हे थोडं समजून घेऊया. द्वैत म्हणजे दोघे जण, अद्वैत म्हणजे दोघे नाही. इंग्लिशमध्ये याला ड्युअलिटी आणि सिंग्युलॅरिटी. दोघ जण आहेत, एक भगवंत आहे आणि एक साधक आहे किंवा एक भक्त आहे असं आपण म्हणू शकतो. भक्त आणि भगवंत हे दोघं वेगळेच आहेत, वेगळेच आहेत असं जर कोणी मानत असेल किंवा असं जर मानलं तर त्याला म्हणायचं द्वैत भाव, की आपण या या देवाला पूजन करत आहोत, मागत आहोत, काहीतरी उपासना करत आहोत, पण त्यामध्ये आपण समोर एक फोटो ठेवत आहोत. हे म्हणजे याच्यामध्ये आपला भाव काय आहे की तो समोर आहे, तो दुसरा आहे, म्हणजे दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. एक भगवंत आहे, एक भक्त आहे. जेव्हा हा भाव असतो तेव्हा त्याला द्वैत भाव म्हणतात. आणि यामध्ये माऊली काय म्हणतात, द्वैताचे बंधन न बाधीचे, म्हणजे जर एकतत्वच नाम जर तुम्ही घेत राहिलात, ज्यांनी सगळं साधणार आहे, आणि असं जेव्हा होईल तेव्हा द्वैताचं बंधन देखील उरणार नाही. उरणार नाही म्हणजे काय, तर आपण द्वैताकडून अद्वैताकडे जाणार आहोत. आता अद्वैत म्हणजे काय, तर आता असं समजून घेऊया की आधीच्या ओळीत माऊली म्हणतात की सगळं मीच आहे. सगळं मीच आहे म्हणजे काय, त्या नामातच सगळं जग सामावलेलं आहे, जे एकतत्व नाम आहे. मग ते जर सगळं आहे आणि मी जर या जगाचा भाग आहे तर ते तत्व माझ्यात पण असणार आहे. मग हे सगळं जर मीच आहे तर यामध्ये मग आपण द्वैताकडून अद्वैताकडे आलेलो आहोत. मग यामध्ये आपल्याला आपली खरी जाणीव होणं की आपल्यामध्येच तो आत्म्याचा अंश आहे, जो देवाचा अंश आहे तोच आपल्यामध्ये आहे, याची जाणीव होणं. आणि मग या बोधावर जेव्हा माणूस येतो, म्हणजे हे येणं खूप अवघड आहे, समजून घेणं पण अवघड आहे आणि या बोधावर येणं तर त्याच्यापेक्षा खूप अवघड आहे. आणि मग जेव्हा तो येतो तेव्हा त्याचा द्वैताकडून अद्वैताकडे प्रवास, म्हणजे भगवान आणि भक्त वेगळे नसून तो भगवंताचाच अंश भक्तामध्ये आहे आणि म्हणून भक्त असं समजायला लागतो की माझ्यातच तो परमात्म्याचा अंश आहे आणि माझी खरी जाणीव होणं, माझ्या आत्म्याची खरी जाणीव होणं, याला अद्वैत भावाकडे जाणं किंवा त्याचा प्रवास सुरू होणं असं म्हणू शकतो. पण मग त्याच्यामध्ये काय होतं की आपण जी भक्ती करतो, आपण जे काही उपासना करतो, आता आपल्याला आपली तेवढी पात्रता नसते सुरुवातीला, म्हणजे हा खूप खोल किंवा पुढची पायरी म्हणू शकतो त्याचा भाग आहे की आपल्याला हार फुलं व्हायची सवय, आपल्याला अभिषेक करायची सवय, की ज्यामध्ये दोन भाव असतात, म्हणजे आपण आहोत, करणारे आहोत आणि त्याच्यासाठी म्हणजे भगवंतासाठी आपण करतो, त्यामुळे दोघं जण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा या दोघांमध्ये हे चाललेलं आहे, त्यामुळे आपण द्वैतावर साधना करतो. पण जेव्हा जेव्हा आपली साधना पुढच्या पायरीवर जाते, आपण अजून अजून त्याच्यामध्ये करायला लागतो, तेव्हा आपल्याला हळूहळू समजायला लागतं की द्वैताचं बंधन नाहीच आहे तो आणि मी एकच आहे, आपण एकमय झालेलो आहोत, कारण मी त्या सच्चिदानंदात गेलेलो आहे. या भावावर आपण येतो किंवा आपण यायला पाहिजे असं ध्येय समोर ठेवून आपण साधना केली पाहिजे.
तर त्यामुळे ते असं माऊली म्हणतात की द्वैताचे बंधन न बाधीजे. जर तुम्ही नामात रंगलात, तुम्हाला तो सच्चिदानंद मिळाला आणि मग तुम्हाला तुमच्या स्वतःची ओळख होणार की मीच तो आहे. त्यामुळे तुमचं द्वैताचं बंधन हे तुम्हाला लागू होणार नाही. तुम्ही त्या आनंदामध्ये, त्या सच्चित आनंदामध्ये पूर्णपणे एकरूप होऊन जाल. पुढे बघूया. पुढच्या ओवीमध्ये माऊली म्हणतात, नामामृता गोडी वैष्णवाला धली, योगिया साधली जीवन कळा. आता ही जी नामामधली गोडी आहे, तर हे जे नामजप आहे, नामस्मरण आहे, तर हे सगळं वैष्णव, वैष्णव म्हणजे काय की जे विष्णूची उपासना करतात, तर यांच्यामध्ये हे जास्त सांगितलेलं आहे असं म्हणजे लौकिक अर्थाने किंवा सर्वसाधारणपणे असं म्हणतात की नामजप हा आपला वारकरी संप्रदायामध्ये जास्त लोक त्याचा म्हणजे अनुभवतात. त्यामुळे असं आपण समजून घेऊया की नामामृता गोडी वैष्णवाला धली, ते वेगळे वेगळे उदाहरणं देत आहेत. योगिया साधली जीवन कळा, म्हणजे जो भक्ती मार्ग आहे, जो योग मार्ग आहे, त्या भक्ती मार्गामध्ये उपासक काय करतो की नाम घेतो. नामामधून काय मिळतो? अमृतासारखी गोडी त्याला प्राप्त होते. कोणाला प्राप्त होते? वैष्णवाला. वैष्णव म्हणजे कोण? जो विष्णूची उपासना करतो, जो नाम जप करतो, असा जो कोणी आहे त्याला नामामधून अमृतासारखी गोडी प्राप्त होते. आणि योगिया साधली जीवन कळा, म्हणजे जे योगाच्या मार्गाने भगवत प्राप्तीकडे जातात त्यांना सुद्धा तेच प्राप्त होतं. योगिया साधली जीवन कळा म्हणजे जे काही वैष्णवांना नामजपामुळे मिळतं तेच योगियांना त्यांच्या योग साधनेमुळे मिळतं. आणि ते काय मिळतं? तर तेच मिळतं की परमानंद, सच्चित आनंद, तो नामस्मरणामधून वैष्णवांना मिळू शकतो. पुढे बघूया. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. आता हेच पुन्हा उदाहरणच देत आहेत माऊली की आता तुम्हाला पटत नाहीये का, अजून अजून सांगतायत ते की वैष्णवांना नामामृतासारखी गोडी लागलेली आहे, योगी साधली जीवन कळा आहे. आता पुढच्या ओळीमध्ये पुन्हा तेच सांगतात की सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. प्रल्हादी म्हणजे कोण? भक्त प्रल्हाद. आणि उद्धवाला धला कृष्णदाता, म्हणजे जेव्हा नारद मुनींनी प्रल्हादाला अनुग्रह दिला तेव्हाच भक्त प्रल्हाद हा आढळस्थानी गेला भक्तांमध्ये. त्यांनी भगवंताला प्राप्त करून घेतलं. त्याच्या एकट्याच्या विश्वासासाठी स्वतः भगवान नृसिंह अवतारात आले.
एवढ्या आढळपदी की त्या एका भक्तासाठी अवतार घेऊन भगवान स्वतः पृथ्वी तलावर आले. हे सगळं कशामुळे झालं तर नामजपामुळे झालं. तर त्याचेच हे या ओळींमध्ये माऊली सांगतात की सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. बिंबला बिंबणं म्हणजे काय तर पूर्णपणे ठसणं आपल्या मनावर, म्हणजे आपण पूर्णपणे आपण म्हणू शकतो की आपल्यामध्ये ते रुजलं, आपल्यामध्ये काही शंका उरली नाही की ह्या गोष्टीबद्दल. तर प्रल्हादी बिंबला, तो जो उच्चार आहे नामस्मरणाचा तो प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. आता जी गीता सांगितली याच्यामध्ये उद्धवाला देखील, जशी अर्जुनाला सांगितली तशीच उद्धवाला देखील कृष्णाने सांगितली, म्हणजे युद्धभूमीवर नाही सांगितलेली, नंतर सांगितलेली आहे. पण म्हणजेच की जेव्हा आपल्याला गुरु भेटतात किंवा जेव्हा आपल्याला कोणीतरी अनुग्रह देतं, कोणीतरी सांगतं, सद्गुरूंची संगत लागते, सज्जनांची संगत लागते, तर यामुळे आपल्याला नामजप घ्यायचं स्मरण होतं. तर त्याचंच माऊली म्हणतात की सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला धला कृष्णदाता. म्हणजे हे चारही ओळींमध्ये माऊली हेच सांगायचा प्रयत्न करतात की वेगळ्या वेगळ्या उदाहरणांनी की ज्याला ज्याला नामाचं स्मरणाची सवय झालेली आहे किंवा ज्याला हे लाभलेलं आहे नामस्मरणाचं गोडी, त्याला अमृताचा अनुभव येऊ शकतो. पुढच्या ओळीमध्ये तेच पुन्हा म्हणतात की ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. किती सुलभ आहे, आपल्याला बसून फक्त नाम घ्यायचं आहे, बाकी काहीच करायचं नाहीये. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. म्हणजे दिसायला हे सोपं आहे की नाव घेतायत, पण नाम घेतलं म्हणजे झालं. आज मी 2 माळा ओढल्या, 108 माळांची, 108 मण्यांची एक माळ असते, तर त्यामुळे आपण 2 माळा ओढल्या की आजचं काम झालं, असं नाहीये. सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे असं माऊली म्हणतात की सगळीकडे दुर्लभ आहे असा भक्त मिळणं जो मनाने एकरूप होऊन नाम घेतो. नुसतं आपल्याला नाव घ्यायचंय का, तर नाही, की सर्वत्र तोच भरून आहे, तोच आहे हे आपल्यामध्ये बिंबवायचं आहे. प्रत्येकाच्या ठाई तो आहे, तो भाव आपल्यामध्ये आला पाहिजे. नामजप करताना आपण फक्त आपली साधना केली आणि मग साधनेचा पण अहंकार येऊ शकतो की मी यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे की मी नामजप करते किंवा करतो, किंवा बघा हे काहीच करत नाहीत, मी कसं अध्यात्म मार्गावर लागलेलो, याचा सुद्धा अहंकार येऊ शकतो. त्यामुळे असे नाम घेणं म्हणजे नुसतं नामजपाला नामजप केला म्हणजे झालं, सगळं पार झालं असं नाहीये. त्यामुळे तो भाव येऊन करणं हे महत्वाचं आहे. आणि तो भाव येऊन की सगळ्यांच्या ठाई तोच आहे, तो परमानंद तोच मला मिळणार आहे, हे सगळं जेव्हा आपण मनात ठरवून नामजप घेतो, आपला मनाचे विकार कमी करायला लागतो. आपण ठरवून करतो असं नाही, पण आपण हळूहळू त्या दृष्टीने जगाकडे बघायला लागलो ना की आपलं मन आपोआप निर्मळ होत जातं आणि आपण अधिक विवेकी बनतो. त्यामुळे जेव्हा असं होतं तर तो असा माणूस मिळणं किंवा असा भक्त मिळणं हा विरळा आहे, असा विरळाच असं माऊली म्हणतात. त्यामुळे ते शेवटी असं म्हणतात की सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे, असा भाव ठेवून नामजप करणारी व्यक्ती हा विरळाच आहे. पण नाम घेणं हे सुलभ आहे. आपण हळूहळू घेत राहिलं की ते मनाला पण सवय होते. असं म्हणतात की कोणती गोष्ट 21 दिवस सातत्याने केली की आपल्याला आपोआप त्याची सवय होते. तसंच नामजपाच्या बाबतीत पण पहिलं नाही लागणार आठवडाभर, म्हणजे नामजप करताना आपल्या मनात येतील दुसरे विचार, पण हळूहळू हळूहळू आपण त्याच्यामध्ये खोलात खोल खोलात खोल जायला लागलो की आपल्याला अनुभव यायला लागतील, प्रचिती यायला लागेल आणि मग हळूहळू आपलं मन त्या सच्चिदानंदामध्ये रमणार आहे. आपल्याला ते चिदाकाश दिसणार आहे, जिथे भगवंताचं छबी आपल्या डोळ्यासमोर येणार आहे आणि तो आनंद जो आहे तो वेगळाच आहे, तो शब्दातीत आहे, त्या अनुभवायच्या गोष्टी आहेत. त्यामुळे हळूहळू आपल्याला नामजप घेणं, द्वैतापासून अद्वैताकडे जाणं ही थोडासा अवघड आहे हा अभंग समजून घ्यायला, म्हणजे थोडासा खोल आहे आधीच्या अभंगापेक्षा. की पहिल्या ओव्यांमध्ये माऊली म्हणतात की नामजप घेणं, मनाची गती म्हणजे काय, मनोमार्ग गती, त्याचा कसा उपयोग करायचा की ज्यामुळे आपल्याला भगवंताची प्राप्ती होईल. मग कसं आपण द्वैत भावावरून अद्वैत भावाकडे जाणार आहोत. आणि हे सगळं वेगळ्या वेगळ्या उदाहरणातून सांगतात की प्रल्हादी बिंबला, प्रल्हादाला कसं प्राप्त झालं, उद्धवाला कसं प्राप्त झालं कृष्णाकडून, तसंच आपल्याला सुद्धा आपण करून घेऊ शकतो. नाम हे सुलभ आहे, पण तो भाव आणून करणं केलं तर असा भक्त विरळाच आहे असं पण माऊली म्हणतात. त्यामुळे आपण भाव आणून नामजप करणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे.
त्याला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय.